नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिवसेना तालुका प्रमुख देवचंद कावडे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळवाटप. Lakhandur तालुका शिवसेना प्रमुख तथा शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक सचिव देवचंद कावडे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ व बिस्किट वाटून कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा केला आहे. गोरगरिबांच्या कामासाठी सदैव तत्पर असलेले तालुका शिवसेना प्रमुख देवचंद कावडे यांच्या आज रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी अठ्ठेचाळीसवा वाढदिवस शिवसेना कार्यकर्त्यांनी साजरा केला आहे. Lakhandur येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप तसेच शिवसेना तालुका कार्यालयात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. देवचंद कावडे हे शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख असून ते अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करीत असल्याने सामान्य माणसांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. कार्यकर्त्यांचा विशेष प्रेम असल्याने देवचंद कावडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.